नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचे सोमवारी शहरात आगमन झाले. आमदार विटेकर हे विधान परिषदेवरून निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच शहरात आले. राष्ट्रवादीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. गोंधळी समाज कला मंचाच्या वतीने परभणी जिल्ह्यात शिवाजी कॉलेज या ठिकाणी पाठीच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी आपले गोंधळी वाद्य वाजवून गोंधळी कला करून नवनिर्वाचित आमदार विटेकर यांचा सत्कार केला. यावेळी माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रामदास कदम, भारत कदम, संतोष कदम, नारायण ब्राह्मणे, शिवाजीराव सुक्ते, महेश भालेराव, शिवाजी भोसले, मुंजाजी सुक्ते, शंकर सुक्ते, सचिन सुक्ते, शुभम सुक्ते, बाबुराव बेले, संतोष तायडे, सुनील जैन आदीसह कलाकार उपस्थित होते. या कलाकारांच्या विविध मागण्यासाठी त्यांनी आमदार विटेकर यांच्याकडेही मागणी केली आहे. शासनाने त्यांना मानधन देऊन त्यांच्या कलेला वाव द्यावा अशीही यावेळी गोंधळी समाज कला मंचाच्या वतीने मागणी केली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. हां, राईट.
एवढीच इच्छा होती की आपल्या परभणीमध्ये राजेश दादा एक पारदर्शक व्यक्तिमत्व आहे की आतापर्यंत त्यांनी बरेच आमच्या कलावंताची सुद्धा मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी शहराच्या वतीने केले. आमचे मार्गदर्शक आणि आपल्या परभणीचे शहराध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक सांस्कृतिक सेलची स्थापना राष्ट्रवादीने केली. तिच्या या स्थापनेच्या वतीनेच आपण पथनाट्य, शासनाच्या विविध योजना, आज विशेष म्हणजे अजितदादा पवार यांचा एक वाढदिवस आणि राजेशदादा विटेकर यांचा भव्य नागरी सत्कार याचा औचित्य साधून आपण पारंपरिक गोंधळ लोककला किंवा महाराष्ट्राच्या विविध लोककलेच्या माध्यमातून जनजागृती केली प्रताप याच्या मार्गदर्शनानुसार.
कलावंत हे सगळे कलावंत हा सगळ्या परभणी जिल्ह्यातून आलेले पूर्ण कलावंत राजेशदादा यांचा नागरी सत्कार केला आणि अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गोंधळी समाजाच्या वतीने सगळ्यांनी दादाचा सत्कार केला. आणि आम्ही एवढे जे कलावंत आहेत, आमच्या कलावंताच्या मागण्या आहेत की आम्हाला कोणाला काय 60-60 वर्षे, 70-70 वर्षे व्हायले तर अजून काय कोणाला मानधन मिळालेलं नाही. आणि इतके वर्ष आम्ही खेटत राहिलो, अजून काय आम्हाला कोणाला काही मानधन मिळालेलं नाही. तरी आमची अशी अपेक्षा आहे की आता नवीन आमदार झालेले आहे दादा, यांनी आमच्या मागण्या पूर्ण करावं एवढीच आमची इच्छा आहे.
परभणीचं खरंच भाग्य म्हणा की राजेदादासारखा आम्हाला एक आमदार लाभला. त्यामुळं फक्त आमची अपेक्षा एवढीच की आम्ही जेवढे का तळागाळातले कलाकार आहेत, आमचा त्यांच्या हातून काहीतरी उद्धार व्हावा. आणि आमची अपेक्षा एवढीच आहे की जे आमचे मुलं शिक्षण, ते आमचे जे जसे जे आमचे वयोवृद्ध कलाकार आहेत त्यांच्या पगारी सुरू व्हावं आणि आम्हाला कुठे ना कुठेतरी शासकीय सवलतीचा लाभ भेटावा, एवढीच आमची एक ही आपली इच्छा आहे आमची.
चला या बोरी येथून आलेलो आहेत. अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केला होता. आमचे परभणीचे रामदास कदम यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन बोरी येथून सर्व कलाकार इथं आलेले आहेत. तरी पण अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व कलाकारांना मी अशीच विनंती करतो की सगळे जे आत्ता जे सगळे मिळून आले, अशाच पद्धतीने कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रम जर असला तर सर्वांनी एका जागा येऊन आपल्या कलाकाराच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपण अजितदादा असो की आपले आमदार असो त्यांच्याकडे नक्कीच मांडू आणि त्याचा पाठपुरावा आपले रामदास कदम हे करतील.
धन्यवाद.